ही कमर्शियल इंटरनॅशनल खरंच आंतरराष्ट्रीय प्रकारची कोलॅबरेटिव्ह मोहीम आहे. ॲक्सियम ही प्रायव्हेट खाजगी कंपनी आहे, अमेरिकन स्पेस कंपनी, आणि नासाचा समावेश आहेच आणि यांचा सहभाग आहे, इस्रोचा सगळ्यात महत्त्वाचा सहभाग आहे याच्यामध्ये, कारण आपलेच pilot group captain Shubhanshu Shukla ज्यांची निवड गगनयानसाठी झालेली आहे, तर इस्रोचा मोठा रोल आहे याच्यामध्ये आणि युरोपियन स्पेस एजन्सी पण. तर त्यामुळे भारतासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण ही मोहीम एक प्रीकर्सर म्हणजे पहिली पायरी किंवा पहिला टप्पा असेल आपल्यासाठी. गगनयान ते 3 ते 4 वर्षानंतर मोहीम जेव्हा ही येईल, सुरू होईल, तेव्हा त्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी आणि एक प्लॅटफॉर्म आपण तयार करतो. काही प्रयोग होणार आहेत, म्हणजे शुभांशू शुक्ला किंवा शुक्स स्वतः 7 प्रयोग करणार आहेत विविध प्रकारचे. तर ही अतिशय महत्त्वाची मोहीम त्यासाठीच आहे भारतीयांसाठी, कारण 40 वर्षानंतर एकतर एक अंतराळवीर स्पेसमध्ये जातात. After group captain or cosmonaut Rakesh Sharma sir, ते रशियाच्या मिशनमधून गेले होते, त्यानंतर 4 दशक गेले आणि त्यानंतर आता first Indian to go to space station आणि सेकंड ॲस्ट्रॉनॉट किंवा व्योमनॉट टू गो टू स्पेस, असा हा एक ऐतिहासिक क्षण आहे आपल्यासाठी.
नक्कीच, आपल्याला या मोहिमेच्या यशस्वीतेबद्दल काय वाटतं?
14 दिवस लागणार आहेत संपूर्ण हे प्रयोग करण्यासाठी. इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हे खरंच आंतरराष्ट्रीय आणि हायटेक स्पेस लॅबोरेटरी आहे आणि तिथे जाऊन हे स्पेसमध्ये आपले अंतराळवीर पहिल्यांदाच असे 7 प्रकारचे प्रयोग करणार आहेत. मायक्रोब म्हणजे सूक्ष्म जीवजंतू, वॉटर बेअर घेऊन चालले ते, आणि एकतर मायक्रोग्रॅव्हिटी सूक्ष्म गुरुत्वाकर्षणचा मसल आणि बोनसाठी काय होतो, फरक पडतो किंवा प्रभाव होतो, आणि पीक किंवा हे आपले जे कृषीसाठी लागणाऱ्या गोष्टी, सीड्स आणि अशा बिया घेऊन ते चाललेले आहेत की तिथे जाऊन आपल्याला जास्ती वेळ म्हणजे ड्युरेशनसाठी जायचं असेल तर स्वतःचं जेवण किंवा फसल हे सगळं तयार करावं लागेल. So it is not just enough to take food. आपलं आता जेवण घेऊन जायलाच लागतं स्पेस स्टेशनला, पण येणाऱ्या काळात आणि मोठ्या लॉंग टर्म ड्युरेशनची गगनयान मोहीम असेल, त्यामुळे त्यासाठी लागणारी काही पहिली पूर्व तयारीसाठी हे खरं तर गेलेले आहेत.
नक्कीच, धन्यवाद आपण दिलेल्या सर्व विश्लेषणासाठी.